काय नाव?
गांधले.
गांधले. पूर्ण नाव काय?
आडनाव गांधले, शांताबाई वामन गांधले.
हं, गाव कोणतं?
तलवाडा.
तलवाडा.
हा, परवा दिवशी मालक आलते ना आमचे.
हा हा.
गांधले.
आलते आलते. बरोबर. काय दुखतंय तुमचं?
हे एक मुंग्या येतात, हे पूर्ण पाय उजवा सगळा दुखत येते.
एका पायाला?
दोन्ही दुखत येत, पण हे जास्त दुखत येत.
बरं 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 बरं.
अशी
आणि कधीपासून त्रास होतो हा?
हे दाता लय दिवसापासून त्रास आहे, दवाखाना दावा लय केले पण फरकच पडत.
किती वर्ष झाले?
आता झाले चार पाच वर्ष.
चार पाच वर्षापासून त्रास आहे. पायाला मुंग्या येत्यात?
हा, तळ पाय आता सध्याला गत भरले.
बरं बरं. तळपायाला जास्त मुंग्या येतात का?
हा, पाय हे बोट हे सारे दांडून गेले. ही शिर उठत जास्त.
हा हा हा. पायाची? बर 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 बर. कमरेचा काही त्रास आहे का तुम्हाला?
कमर दुखत आहे ना म्हणजे आपली जास्त.
हा. गुडघे?
गुडघे गुडघे नाही जास्त.
बर.
शिर उठत.
हातपाय गळून गेल्यासारखे होतात का? पिंड्या दुखत्यात, आ पाड दुखती, आ खवाटे दुखते, हे बोट दुखत असतील, आ?
चिकनगुन्या झालेला आहे.
आ?
चिकनगुन्या झालेला आहे.
चिकन गुन्हा झालता का तुम्हाला?
हा, पुराणा झालता.
बाप.
हे खरं ते सांगायला.
बरं बरं बरं.
आणि असं च- चालायला लागलं इकडे तुंबी लागली अशी चाईट, असं वाकत चालायला लागलं, असं टाईट चालतं.
चालता येत नाही सरळ. बरं बरं बरं.
आमच्या मालकाला जरा हे झाले, अनुभव आला की म्हणजे जा त्या दिवशी तुम्हाला.
मालक आले होते तर बरं आहे का त्यांचं मग?
हा, बरं आहे, बरं आहे.
बरं.